मित्रांनो बघा, बघू शकतात पालीकरांचा लक्ष देखील आलं आहे, बघू शकतात तुम्ही रिटघर मैदानावरती. आणि बरेच दिवसानंतर पुन्हा एकदा तुम्हाला दिसत असेल मैदानावरती. आणि तुम्हाला दाखवतो, हे आहेत मित्रांनो बघा लक्ष बैलाचे मालक आलेत. दादा तुम्ही केव्हा आले?
आम्ही आलो एक पर्यंत आलो.
एकदा एक वाजता का?
एक हम्म.
तर लक्ष घेऊन आलेत, तर कसं काय नियोजन आहे?
अं, नियोजन आपल्या भाऊंचा बैल होता देवा म्हणून, तर तीच गाडी पळाली आपल्या आज.
हां, झाली का? गुलाल झाला?
हा, गुलाल झाला.
पहिलीच लढत का?
अं, प- दुसरी अड्ड्यातली दुसरी लढत.
लवकर येऊन लवकर गुलाल घ्यायचा कसं वाटतंय? कारण की शर्यत जमायला पण खूप वेळ लागतंय आणि कुठेतरी तुम्ही लवकर शर्यत जमून गुलाल देखील घेतलेला आहे.
दोन दोन चार दिवस आधीच आपण नियोजन केलं होता या गाडीचा, ही गाडी पळवू म्हणून आपण, आणि अं, त्यानुसार आपण पळवली गाडी आणि गुलाल पण झाला.
हो का
आता क- बघू नंतर नेक्स्ट.
दादा, तुम्ही दोन तीन दिवसापूर्वी नियोजन केलं होता, याच्या व्यतिरिक्त आधी कधी तुमची गाडी पडली होती का?
याच्या व्यतिरिक्त हा पळाली होती कर्जतला, कर्जत कडाव, कडाव केसरीला.
कडवला का? तर गटाला कशी म्हणजे पडली होती गाडी आणि बिंजोरमध्ये कधी आता कसा पळाला?
आता आपण चांग- चांगली चांगल्यापैकी पळाली गाडी.
अपोजिटला कोण होता?
अं, आपण तिथलं मै- मैत्रीपूर्ण शर्यत होती ती.
ओके. नक्कीच मित्रांनो, नावाचा उल्लेख नाही करत नेहमीच दादा. मैत्रीपूर्वक लढत झाली. तर आज एक शर्यत लवकर झाले, तर पुन्हा एकदा शर्यत खेळायचा विचार आहे का तुमचा? म्हणजे शर्यत एकच का?
अं, नाही ना, आता कसं आहे, उन्हाचं पण आहे ना आता, अं, बघू.
पण दादा लक्ष बरेच दिवसानंतर मैदानामध्ये दिसला आणि एवढे दिवस का नाही घेऊन आले तुम्ही?
हा ह्यो चौथा गुलाल त्याचा.
नाही म्हणजे मागच्या अड्ड्याला पण नव्हता छोट,
हा नव्हता नव्हता तेव्हा ते मी छोटी गाडी आणायचो ना मी, शंभू आणि अं, शिवराज.
आज त्यांना आराम दिला का?
आज त्याला आला, त्या दिवस त्यांची झाली ना.
आणि तुमचे सोबत ते शेठ आहेत, त्यांचा जरा परिचय सांगा ना. शेठ, तुमचं नाव काय?
निग्रेश पाटील, ॲडव्होकेट निग्रेश पाटील, चिर्ले उरण.
ओके.
प्रीत ये. आम्ही चिर्ल्यावरून आलो. दोन दिवसापूर्वीचा आमचा नियोजन होता श्याम भाऊंसोबत आणि करायचीच शरद, दुसरी शरद केली, झाला गुलाल आमचा.
तुमच्या बैलाबद्दल थोडीशी आम्हाला माहिती सांगा ना जरा, इन्फॉर्मेशन.
आमचा हा दुसरा वर्ष बैल आम्ही पलवतोय.
ओके. कुठं
गेल्या वर्षी पण भरपूर गुलाल त्याचे झाले, यंदा सुरुवात केली, हा पहिलाच गुलाल आहे त्याचा.
दादा, तुम्ही हा नंदी नेमका कुठून घेतला आणि म्हणजे कशी सुरुवात झाली याची?
हा नंदी माझ्या घरी ऑलरेडी चार नंदी आहेत, एक घोडा पण आहे श्याम भाऊनीच दिलेला, आणि चारी नंदी पळणार आहेत.
ओके. हां हां,
हा मशावरून घेतला होता गेल्या वर्षी.
माशावरून.
हा
तरी पण किती म्हणजे एक आकडा बोलू शकतात का? म्हणजे किती आकड्याचा, किती रुपयाचा, किंमत तर नाही काढू शकत, पण एका
हा एकदम कमी रकमेला कमी घेतला होता, हाऊस म्हणून घेतला होता.
हो का? म्हणजे याची पारख वगैरे तुम्ही कशी म्हणजे केले होते?
नाही, पारख या पोरांनी ते- असं पारखीचा विषय नाही, सगळ्या पोरांनी पसंत केला, चला घ्यायचाच हा बैल, हा चांगला त्यांना आवडला, आम्ही केला व्यवहार आणि घेऊन आलो.
ओके.
पण चांगला चालला तो. आज अं, पहिली शर्यत पहिला गुलाल केला, परंतु अजून रुटीनला परफेक्ट लागला नाही, पण हाय दोन चार अड्ड्यात तो अजून लेवलला येईल चांगल्या.
आज अ, विशेष म्हणजे एक अ, मैदान ठेवलं आहे म्हणजे अ, तर तुम्हाला कसं वाटलं, सुवर्ण संधी भेटली पालाची इथे?
मैदानाचं आयोजन छान आहे, नियोजन पण यांचं छान आहे आणि आज अं, चांगली संधी आहे. आम्ही लवकरच आलो आणि लवकरच आम्ही शर्यत जमून घेतली श्यामभाऊंनी.
बाकी पण अतिशय सुंदर बनवले, खूप मेहनत घेतली अं, आयोजकांनी, खूप खूप मेहनत.
नक्कीच नक्कीच दादा. अ, दादा आज अ, एक ड्रायव्हरचा पण मोलाचा वाटा आहे, कारण की आज ड्रायव्हर कोण होते ते जरा सांगा ना आम्हाला.
ड्रायव्हर यांचे भाऊंचेच नातेवाईक होते.
आमचे नातेवाईक अं, चांबारलीवाले अं, कृष्णा जांभले म्हणून घरचे ड्रायव्हर आहेत आमचे आणि त्यांनी हाकलली, प्रत्येक अड्ड्यात तेच हाकलतात.
ओके.
चांगली गाडी काढली त्यांनी.
अ, अ, दादा ते जेव्हा गाडीवर बसतात तेव्हा तुमचा नंदी म्हणजे चांगल्या प्रकारे स्पीड लावतो का?
हो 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 जेव्हा ड्रायव्हर म्हणून ते बसतात किंवा जवळ जरी येतात तरी नंदी ओळखतात का बाबा आपली सुरुवात आहे, आपल्याला आता पलायचंच आहे.
बरोबर आहे, बरोबर.
ते त्यांना घाबरून अं, थोडा जास्त जोरात पळतात.
आणि आजची सु- सुट्टी कोणी केली? सुट्टीची भूमी
आज स्वतः मालक श्याम भाऊंनी.
तेच होते का?
हा, आणि आमचा प्रीत आणि हा अं, यश यश ठाकूर या दोन पोरांनी अं, सुट्टी केली.
आणि तुमच्या बैलाला कोणी सोडला? तर अ, आता मोठ्या मैदानासाठी काय प्लॅनिंग वगैरे आहे का दादा? आ कारण की दादा आज पण अ, नाव नोंदणीचं आहे ना टायमिंग आहे, कारण की बोललेत ते अ, आयोजक का आज पण नोंदणी करू शकतात, तर तुमचा विचार आहे का जायचा?
पुढची प्लॅनिंग करू. नाव नोंदणीसाठी आम्ही अं, आधी घरच्या नंदीचा पण विचार करतोय आणि चांगलं नियोजन श्याम भाऊ करतील पुढचा.
ठीक आहे, तुम्हाला किमती वेळ दिल्याबद्दल
Thank you.
Yes, thank you so much.
thank you so much.